नुकतंच उपोषण करताना बच्चू कडूंकडे सर्व पक्षीय नेते आले. मात्र उपोषण सुटल्यानंतर त्याच पक्षातील नेत्यांनी वेगळ्याच गोष्टी सुरू केल्याचं दिसतंय. बच्चू कडू हे सात दिवस उपोषणावर बसले होते, तेव्हा चंद्रशेखर बावनकुळे, उदय सामंत, संजय राठोड हे मंत्री त्यांच्या भेटीला आले, तर पंकजा मुंडे, माणिकराव कोकाटे, भरत गोगावले या मंत्र्यांनी फोनवरून त्यांचे प्रश्न जाणून घेतले. त्यासोबतच राज्यातील अनेक आमदार खासदारांनी त्यांना पाठिंबा दिला होता. राज्यभरात आंदोलनाची चर्चा झाली. त्याच बच्चू कडूंचं उपोषण सुटलं आणि त्यांच्या मागे राजकारण सुरू झालं. उपोषण संपून दोन दिवस झाले नाही तर बच्चू कडूंचाच करेक्ट कार्यक्रम करण्यात आला आणि त्यामुळे सध्या बच्चू कडूंकडे असलेलं एकमेव महत्त्वाचं पदही गेलंय. यामागे कुणाचा हात आहे हे सांगताना बच्चू कडूंनी दोन नावं घेतली आणि कशा पद्धतीने मोठी गडबड केली जाते हे देखील सांगितलं.
खरं तर जो आदेश दिलेला आहे तो दबावतंत्र घेऊन वा- वापरलेला आदेश आहे. काँग्रेसचे निवेदनं, जिल्ह्यातले काही काँग्रेस नेते हे बी जे पीचे स्लीपर सेल म्हणून समोर येत आहे आणि त्यांचे निवेदन देऊन भाजपाचं दबावतंत्र सुरू केलेलं आहे. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी बरोबर अपात्राची नोटीस मला पाठवली असं मला अजूनही भेटली नाही, पण मला माहिती पडलेली आहे. एकंदरीत जे खोडताळ झाली, तुम्हाला माहीत आहे का, सोळा दोन ह्या तारखेला, तेरा तेरा पाच या तारखेला ऑब्लिक एक असं लिहून त्याच्याबरोबर ॲडजस्टमेंट केली आणि त्या दिवशीच या विभागीय नियंत्रकांनी सरकारी वकिलाचं मतही मागितलं का याच्यात काय करावी, कारण मुंबई कोर्टाचा सगळा स्टे आहे आणि यावर माहिती मागताना त्या दिवशीच मला अपात्र केलं जातं आणि एक महिना तेरा पाचची नोटीस आज आम्हाला माहीत पडतं. हे मोठं याच्यात गडबड आहे आणि मला अजूनही विभागीय निबंधक अध्यक्ष म्हणूनच पत्र पाठवतो. अपात्र केलेला विभागीय निबंधक मला अध्यक्ष म्हणून पत्र पाठवत असेल, दुसऱ्या प्रकरणात सुनावणी घेत असेल, तर एक मोठं दबाव यंत्र सूट घेण्याचा प्रयत्न, सामान्य माणसांना आवाज उठवणे, कायदा पायदळी तुडवायचा, आम्हाला कायदा पालन करण्याचं सांगायचं, हे प्रभू रामचंद्राच्या आदर्शवाद असणाऱ्या या भाजपा सरकारला सुबुद्धी हो एवढंच विचार करतो आहे आणि न्यायदेवता आम्हाला न्याय देईल अशा आम्हाला अपेक्षा आहे. त्यांना कुठलाही कुठलाही दबाव, कुठल्याही प्रकारचं त्यांच्यावर बर्डन येणार नाही हे मला माहीत आहे आणि ते आम्हाला सोबत न्याय करेल अशा आम्हाला मोठा आत्मविश्वास आहे.
आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी नोटीस पाठवली असं बोललं जातंय, मात्र ती नोटीस अजूनही मला मिळाली नाही. तेरा मेची नोटीस ही आज आम्हाला माहीत पडते, यात मोठी गडबड आहे असा आरोप बच्चू कडूंनी केलाय. तसेच काँग्रेसचे नेते हे भाजपचे स्लीपर सेल म्हणून समोर येत असून हे दबाव तंत्र असल्याचं बच्चू कडूंनी म्हटलंय आणि भाजप आणि काँग्रेसकडे थेट बोट दाखवलंय.
बच्चू कडू यांनी राज्यमंत्री असताना अमरावती जिल्हा बँकेची निवडणूक लढवली होती. दोन हजार एकवीसमध्ये या निवडणुकीत बच्चू कडू जिंकले होते, पण त्यांच्या पॅनलचा मात्र पराभव झाला होता. यशोमती ठाकूरांचं पॅनल सत्तेत आलं होतं. मात्र दोन हजार तेवीसमध्ये विरोधी पॅनलचे संचालक फोडून बच्चू कडू या बँकेचे अध्यक्ष झाले होते. तेव्हापासूनच बच्चू कडूंचे बँकेतील विरोधक हे त्यांना अडचणीत आणण्यासाठी संधी शोधत होते. तीच संधी त्यांना अखेर मिळाली आणि आता विरोधी गटातील संचालकांच्या हाती बच्चू कडू यांचं जुनं प्रकरण लागलेलं आहे. दोन हजार सतरामध्ये नाशिक येथील सुकरवाडा पोलीस स्टेशन येथे शासकीय कामात अडथळा व मारहाण प्रकरणात बच्चू कडू यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. त्यांना नाशिकच्या विशेष न्यायालयाने एक वर्षांची शिक्षा दोन हजार एकवीसमध्ये सुनावली आहे. हे प्रकरण सध्या उच्च न्यायालयात नागपूर खंडपीठात न्यायप्रविष्ट आहे. मात्र बँकेच्या नियमांप्रमाणे बँकेच्या संचालकाला न्यायालयाने एक वर्षांची शिक्षा सुनावली असेल तर त्याला बँकेच्या कोणत्याही पदावर राहता येत नाही. नेमकं हेच प्रकरण बच्चू कडूंसाठी अडचणीचं ठरलंय. याच प्रकरणात संचालक हरिभाऊ मोहोड व अन्य अकरा संचालकांनी संदर्भात अर्ज विभागीय सहनिबंधक सहकारी संस्थेकडे बच्चू कडूंविरोधात केला होता आणि त्यात बच्चू कडू यांना पदावरून हटवण्याची मागणी करण्यात आली होती. त्यावरूनच बच्चू कडू यांना फेब्रुवारी महिन्यात नोटीस बजावत त्यांची बाजू मांडण्याची सूचना केली गेली होती. अखेर याच प्रकरणात त्यांच्यावर ही कारवाई केली गेल्याचं बोललं जात आहे आणि त्यांना बँकेच्या संचालक पदावरून अपात्र करण्यात आलं. तसेच पॅनल बदलून आलेल्या संचालकांवरही कारवाई केली जाणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे त्यांचं अध्यक्षपदही गेल्यात जमा आहे. यावरच बोलताना बच्चू कडूंनी काँग्रेस आणि भाजपकडे बोट दाखवलंय आणि दबाव तंत्र वापरून अडकवलं जात आहे असा आरोपही केलाय. याविरोधात बच्चू कडूंनी कोर्टात धाव घेतली आहे. बच्चू कडूंनी सरकारविरोधी उपोषण केल्यानंतर ते हॉस्पिटलमध्ये असतानाच दोन दिवसात ही कारवाई केल्याने या सगळ्यामागे योग्य टायमिंग असल्याची चर्चा होते. आता ही कारवाई आत्ताच होण्यामागे उपोषण हे कारण आहे का आणि आता बच्चू कडू काय करतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण बच्चू कडू यांच्यावर केलेली ही कारवाई याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.